ठाणे म्युनिसिपल लेबर युनियनच्या वतीने आज या ठिकाणी अग्निशामक दलामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कापूरबावडी बाळकुम येथे छबैया पार्क येथे लागलेल्या गंभीर आगीमध्ये पंचवीस ते तीस लोक अडकली होती. या आगीचे स्वरूप इतकं भयंकर होतं की इमारतीमधील रहिवासी आपला जीव वाचवण्यासाठी सहाव्या मजल्याच्या गॅलरीमध्ये उभे राहून मोठ्या आकांताने वाचवा वाचवा असे ओरडत होते. या संपूर्ण परिस्थितीवरती अभ्यास करत या ठिकाणी ठाण्यातील अग्निशामक दलातील वीर जवानांनी या संपूर्ण नागरिकांना सुखरूपरित्या बाहेर काढले. आपल्या जीवाची बाजी लावून या सर्व रहिवाशांची त्यांनी सुरक्षितरित्या सुटका केली आहे. तसेच त्यांना जीवनदान देखील दिलं आहे. या त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन म्युनिसिपल लेबर युनियनच्या वतीने आज त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर म्युनिसिपल लेबर युनियन आणि महाराष्ट्र अग्निशामक सेवा महासंघ तर्फे या ठिकाणी या सर्व वीर कर्मचाऱ्यांना राष्ट्रपती पदक मिळण्याकरिता आपण पाठपुरावा करणार असल्याचं देखील यावेळी म्युनिसिपल लेबर युनियनचे उपाध्यक्ष मोहन तिवारी यांनी यावेळी सांगितलं आहे. तर या कार्यक्रमाअंतर्गत अग्निशामक दलातील अग्निशामक केंद्र अधिकारी निलेश वेताळ, सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी मनोज लोणे, शिवाजी मेंगाळ, संदीप महाले, अमित घोलप, योगेश पाटील, दामोदर राऊत, दीपक बोराडे, सागर केणे, रवींद्र पाटील यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात आला.
फोटो हा फोन तू घे.
सर, एक मिनिट. एक मिनिट.
ठाणे महानगरपालिकेतील मान्यता प्राप्त युनियन म्युनिसिपल लेबर युनियन यांनी आज फायर ब्रिगेड मधील दहा लोकांचा सत्कार आयोजित केला होता. या सत्कारासाठी सत्कार मूर्ती होते अग्निशामक केंद्राचे अधिकारी वेताळ साहेब, अग्निशामक केंद्राचे सहाय्यक अधिकारी लोणे साहेब, अग्निशामक प्रणेता शिवाजी मेगळ हे होते, संदीप महाले, अनिल घोलप, योगेश पाटील, दामोदर राऊत, दीपक बोराडे, सागर किणे आणि रवींद्र पाटील या सर्व आमच्या फायर ब्रिगेडच्या कामगारांचा आम्ही आज सत्कार आयोजित केला होता. त्यांना शाल आणि तुळशीचं एक वृक्ष देऊन आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की ठाण्यामध्ये लागलेल्या मोठ्या आगीमध्ये जवळपास चाळीस लोकांचा जीव या आमच्या अग्निशामक दलाच्या लोकांनी वाचवला आणि तासाभरात एक मोठी आग त्यांनी आटोक्यात आणली आणि एक मोठी घटना घडता घडता त्यांनी ती थांबवली. त्यामुळे या सर्वांचं आमच्या युनियनच्या माध्यमातून आज आम्ही सत्कार केला. तसंच या लोकांना राष्ट्रपती पुरस्कार मिळावा यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. ठाणे महानगरपालिका आयुक्त, ठाण्याचे पालकमंत्री, तसेच ठाण्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमच्या सर्वांच्या परिचित असलेले देवेंद्र फडणवीसजी, गव्हर्नर साहेब आणि राष्ट्रपती साहेब या सर्वांना आम्ही हा पाठपुरावा करणार आहोत.